मनोज जरांगेंनी राजकीय भूमिका जाहीर केली आहे. 600 ते 700 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्याचं ते सांगतायत. यानंतर जरांगेंनी महायुतीच्या आमदारांवर टीका करायला सुरुवात केली. त्यांच्याकडून प्रत्युत्तर देण्यात आलं. मी म्हणजे मराठा समाज, माझ्यावर टीका म्हणजे मराठा समाजाशी दुश्मनी, अशी मांडणी जरांगेंकडून होत असल्याची टीका बाळासाहेब सराटेंनी केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजात दुफळी पडली आहे का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जरांगे विरुद्ध राऊत वाद सध्या पेटलाय. यात आता मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी उडी घेतली. जरांगेंनी राजकीय भूमिका घेतली आहे, त्या दृष्टिकोनातून ते टीका करतात. एखाद्या नेत्यांच्या अस्तित्वावर येणार असेल तर प्रतिक्रियाही तशाच येणार, अशा खरमरीत शब्दात बाळासाहेब सराटेंनी जरांगेंना प्रश्न केलेत. जरांगेंनी चर्चेचा पवित्रा घेतला नाही. सरकार महत्त्वाचे निर्णय घेत असताना त्यांनी आपली माणसं पाठवली नाहीत. निर्णय प्रक्रियेपासून जरांगे दूर राहतात. निर्णय मनाविरुद्ध आला की फक्त टीका करतात, अशा शब्दात सराटेंनी आपलं मत मांडले. एका वृत्तवाहिनीच्या डिबेट शोमध्ये सराटे उपस्थित होते. जरांगे विरुद्ध बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यातील टीका प्रतिटीकेचा संदर्भ याला होता. जरांगेंच्या भूमिकेवर मोठा आक्षेप सराटेंनी नोंदवला. त्यांनी नाव न घेता जरांगेंवर टीका केली. ते म्हणाले, आता काय झालंय, मराठा समाजाचाच पक्ष करण्याचं काम सुरू आहे. मीच मराठा समाजाचा पक्ष आहे. मला कुणीही चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला तर तो मराठा समाजाचा दुश्मन आहे. माझ्या विरोधात भूमिका घेणाऱ्याला बघून घेऊ, दाखवू असं बोललं जातं. या भूमिका राजकीय भूमिका आहेत. अशा भूमिका घेतल्यास प्रतिक्रिया येणारच. मराठा समाजाचं रूपांतर राजकीय पक्षात करण्याची जबाबदारी मराठा समाजाने कोणालाही दिलेली नाही. तुम्हाला जर राजकीय पक्षच करायचा असेल तर तुमचा पक्ष काढा, अजेंडा ठरवून मतं मागा, सरकार बनवा आणि मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करा, असं खोचक विधान सराटेंनी केलं. ते पुढे म्हणाले की आम्हीच फक्त मराठा समाजाचे आहोत असं म्हणून एखाद्या व्यक्तीला टार्गेट कराल तर त्यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू होते. मनोज जरांगेंनी राज्यातील 288 पैकी सर्व विधानसभेच्या जागा लढवणार असल्याचं जाहीर केले. 600 ते 700 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्याचं सांगितलं. यानंतर त्यांच्या भूमिकेचं स्वागत झालं होतं. नंतर मात्र मराठा समाजातून तीव्र विरोधाचा सामना जरांगेंना करावा लागतोय. मराठा समाज गेल्या काही काळापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात मोठ्या घुसळणीतून जातोय. समाजाला आरक्षण मिळावं, रोजगाराच्या आणि शैक्षणिक क्षेत्रात सवलती मिळाव्यात यासाठी दीर्घकाळापासून लढा चालू आहे. मात्र या लढ्याला योग्य दिशा देण्याबाबत एक वाक्यता निर्माण होत नाहीये. जरांगेंच्या रूपात मराठा समाजाला आश्वासक चेहरा मिळाल्याचं बोललं गेलं. मात्र EWS मधून मराठा समाज बाहेर पडला. स्वतंत्र आरक्षण टिकण्याची शाश्वती नाही. सरकारने घेतलेल्या निर्णयाचं जरांगेंकडून स्वागत झालेलं नाही. अशा मुद्द्यावर बोट ठेवत मराठा अभ्यासक जरांगेंपासून वेगळे होत असल्याचं दिसते.
त्यामुळे मराठा समाजात पडलेली पहिली दुफळी ही मराठा अभ्यासक विरुद्ध जरांगे समर्थक अशी आहे. 1 सप्टेंबर 2023ला अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. मनोज जरांगे प्रकाश झोतात आले. आता या घटनेला पूर्ण 1 वर्ष झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाच्या यशाची गिणती करण्यात आली. मराठा समाजाला कुणबी जात दाखले देण्यात आल्याचा मुद्दा पुढे आला. यामुळे मराठा समाजातील मोठ्या संख्येला फायदा होणार आहे. महायुती सरकारने युद्ध पातळीवर कुणबी दाखले देण्यास सुरुवात केली. 1.75 कोटी मराठ्यांना कुणबी दाखले मिळाले. हे श्रेय महायुतीचे. फडणवीसांनीही यासाठी काम केले. त्यामुळं एकाच व्यक्तीवर टीका करणं योग्य नसल्याचं सराटे म्हणाले. जरांगे फडणवीसांवर टीका करतात, मात्र शिंदे गटाला अभय देतात हे निरीक्षण नोंदवण्यात येते. शिंदे गटावर तितकीशी टीका करत नाहीत असे अनेक नेते आणि गट म्हणू लागलेत. यामुळे समाजात मतभेद निर्माण झालेत. राज्य शासनाने अनेकदा राज्यस्तरीय बैठकांचं आयोजन केलं. त्यापासून जरांगे दूर राहिल्यानं मराठा समाजाचं नुकसान झाल्याचं बोललं जातं. जरांगेंच्या आंदोलनात संवादाचा अभाव होता, त्यामुळं मराठा समाजाचं नुकसान झाल्याचा आरोप होतोय. EWS आरक्षणामधून मराठा समाजाला बाहेर काढण्यात आलं. यामुळं मराठा परीक्षार्थी उमेदवारांचं मोठं नुकसान झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. ज्यावेळी सरकार हा निर्णय घेत होतं तेव्हा जरांगेंनी आपली माणसं सरकारकडे का पाठवली नाहीत अशी विचारणा आता होती. जरांगे निर्णय होत असताना शांत बसतात, निर्णय झाला आणि विरोधात गेला तर ते आंदोलन करतात अशी टीका आता केली जाते. शिवाय मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं, यासाठी भरवलेल्या विशेष अधिवेशनात जरांगे यांच्या प्रतिनिधींचा सहभाग नव्हता, ज्यामुळे मराठा समाजाच्या मागण्या स्पष्टपणे मांडल्या गेल्या नाहीत. सरकारशी संवाद न करता फक्त टीका करण्याची भूमिका जरांगे यांनी घेतली आहे, त्यामुळे मराठा समाजाचं नुकसान झाल्याची आता टीका होतीये. पण या सगळ्या घडामोडींवरती आणि मराठा आरक्षणाच्या पेटलेल्या विषयावरती आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.